वणीत पोळा निमित्त बैलजोडी लाकडी नंदीबैल सजावट स्पर्धा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतात वर्षभर राबवणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे पोळा हा सण आहे. वणीत पोळा हा सण प्रचंड उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. दिनांक बावीस ऑगस्टला मोठ्या बैलांचा पोळा झाला की लगेच दुसऱ्या दिवशी तेवीस ऑगस्टला तान्हा पोळा साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर वणीतील दानशूर व्यक्तिमत्व समाजसेवी विजयकुमार चोरडिया व ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया यांच्या पुढाकारात बैलपोळा व तान्हा पोळा निमित्त उत्कृष्ट बक्षीस ठेवून पोळ्यात सहभागी बैल मालकाचे व तसेच तान्हा पोळ्यातील सहभागी बालकाचा गौरव या दिवसाला शासकीय मैदानावर भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य विजयकुमार पारसमल चोरडिया व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया हे बापलेक करणार आहेत. वणीत उत्कृष्ट बैलजोडीला बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्याची प्रथा दानशूर व्यक्तिमत्व विजयकुमार चोरडिया यांनी प्रारंभ केली. उद्या दिनांक बावीस ऑगस्टला वणीतील शासकीय मैदानावर तीन उत्कृष्ट बैलजोडींना रोख रक्कम, शॉल, श्रीफळ देऊन बैल मालकाचा गौरव विजयकुमार चोरडिया यांच्या हस्ते होणार आहे. मोठ्या संख्येने या बैलपोळ्यात सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धेचे प्रथम बक्षीस एकतीसशे रुपये व द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एकवीसशे रुपये व तृतीय क्रमांकाचे बक्षीस अकराशे रुपये रोख असणार आहे. प्रत्येक बैलजोडीसाठी खास वैयक्तिक भेटवस्तू सोबतच बैलजोडी घेऊन येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला सन्मानितही करण्यात येणार असल्याचे समाजसेवी विजयकुमार चोरडिया यांनी WANI NEWS EXPRESSला सांगितले. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया यांच्या पुढाकारात भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान शासकीय मैदान पाण्याची टाकीजवळ भव्य तान्हा पोळा उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या तान्हा पोळ्यात उत्कृष्ट सहभागी स्पर्धकांना एकवीस सायकल तर लकी ड्रॉच्या माध्यमातून तीन सायकल स्पर्धकांना प्रदान करण्यात येणार आहे. या तान्हा पोळ्यात सहभाग निशुल्क आहे. या स्पर्धेत वयोमर्यादा एक ते बारा वर्ष असून चार गटात ही स्पर्धा विभागली आहे. सहभागी स्पर्धकांना प्रोत्साहन बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेत फक्त सहाशे स्पर्धकांना भाग या स्पर्धेत फक्त सहाशे स्पर्धकांना भाग घेता येणार आहेत. या स्पर्धेत सहभाग नोंदणी कार्यक्रम स्थळावरही करता येईल, याची स्पर्धकांनी नोंद घ्यावी. अधिक माहितीकरता सागर मुने यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ शून्य दोन आठ नऊ शून्य तीन पाच एक एक. राजू रिंगोले यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ दोन आठ चार आठ आठ एक सहा पाच पाच. सौरभ राजूरकर यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ सहा पाच सात सहा नऊ आठ तीन तीन दोन. Wani news express bureau report.